नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात Jan Jagruti Live news. दरवर्षी रब्बीमध्ये आपण हरभरा या पिकाची लागवड करत असतो. हरभरा या पिकाची लागवड करत असताना दरवर्षी आपल्याला मर या रोगाचा प्रादुर्भाव होत असल्याने आपल्या उत्पन्नात घट होत असते. तेव्हा यावर्षी पाऊसही भरपूर झालेला आहे आणि मर रोग वाढण्याची शक्यता असल्याने सिंजेंटा या कंपनीने आपल्यासाठी मार्केटला एक बुरशीनाशक बीज प्रक्रियेसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. बघूयात त्यां त्यांच्या या औषधाविषयी काय म्हणणे आहे.
ओके.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन प्रभाकर आष्टनकर सिंजेंटा कंपनीला पुसद टेरिटरीला कार्यरत आहे. आज आपण या ठिकाणी सिंजेंटा कंपनीचे एक दर्जेदार असं उत्पादन व्हायब्रन्स इंटिग्रल हे आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर चना पिकावर बीज प्रक्रिया करण्यासाठी, सीड ट्रीटमेंट करण्यासाठी हे आपण उत्पादन वापरतो, ज्यामध्ये तीन घटकांचा समावेश आहे. आता तुम्हाला माहिती असते की सिंजेंटा ही कंपनी टेक्नॉलॉजीवर काम करते. तर यामध्ये सिडॅक्झन नावाची टेक्नॉलॉजी ॲड केलेली आहे. त्यानंतर ॲझॉक्सिस्ट्रॉबिन आणि थायमिथॉक्झॅम असं बुरशीनाशक आणि कीटकनाशक असं तीन याचं कॉम्बिनेशन या प्रोडक्टमध्ये आहे. हे चना पिकावर येणारी जर मर प्रभावीपणे थांबवते. रुटिंग पॉवर याची चांगली आहे, जे चना पिकाला पांढऱ्या मुळांची वाढ चांगल्या प्रमाणात करते. आणि आपण या ठिकाणी प्रभुकृपा सीड्स चातारी या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि ही जे मशीन आपण यांना दिलेली आहे हे शेतकऱ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आपण लावून देण्याचं काम इथं करत आहे. फक्त औषधाचे आपण पैसे घेतो, मशीनला फ्री ऑफ कॉस्ट शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे.
धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन उत्तमराव गोविंदवार, संचालक प्रभुकृपा सीड्स अँड फर्टिलायझर चातारी. मला यावर्षी सिंजेंटा कंपनीनं ही बियाणे प्रक्रिया करण्यासाठी मशीन उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सदर बियाणे प्रक्रिया ही मशीनद्वारे विनामूल्य केल्या जाते, फक्त औषधीचेच पैसे घेतल्या जातात. तरी सर्व शेतकरी बंधूंनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा ही विनंती.